या उदाहरणाचा जर आपण विचार केला तर आपल्या लक्षात येईल इथे चलांचे जे सहगुणक आहेत त्यांची अदलाबदल झालेली आहे. जसं की पहिल्या समीकरणामध्ये एक्सचा जो सहगुणक आहे तो दुसऱ्या समीकरणामध्ये वायचा सहगुणक झालेला आहे आणि पहिल्या समीकरणामध्ये जो वायचा सहगुणक आहे तो दुसऱ्या समीकरणामध्ये एक्सचा सहगुणक झालेला आहे. मग अशा प्रकारचं उदाहरण सोडवताना आपण समीकरणातील जे चल आहेत त्यांचे सहगुणक समान करण्याऐवजी आपण काय करूयात तर वेगळी पद्धत वापरूयात. सर्वात अगोदर दोन्ही समीकरणांची बेरीज करायची, त्यानंतर ह्याच दोन्ही समीकरणांची वजाबाकी करायची. बेरीज आणि वजाबाकी केल्यामुळे जी नवीन दोन समीकरणे मिळतील त्यांची पुन्हा एकदा बेरीज करायची आणि अशा प्रकारे आपण हे उदाहरण सोडवायचं आहे. तर सर्वात अगोदर आपण काय करूयात, समीकरणे लिहून घेऊयात आणि त्यांना नंबर देऊयात. पहिलं समीकरण आहे नव्याण्णव एक्स अधिक एकशे एक वाय बरोबर चारशे नव्याण्णव, हे आहे पहिलं समीकरण. आणि दुसरं समीकरण आहे एकशे एक एक्स अधिक नव्याण्णव वाय बरोबर पाचशे एक, हे दुसरं समीकरण झालं. सर्वात अगोदर आपण काय करणार आहोत, ह्या दोन्ही समीकरणांची बेरीज करणार आहोत. तर बेरीज करण्यासाठी आपण इथे लिहून घेऊया समीकरण एक व समीकरण दोन यांची बेरीज करू. आता बेरीज करण्यासाठी आपल्याला दोघांचीही मांडणी करून घ्यावी लागेल, म्हणून एकाखाली एक अशी मांडणी करून घेऊयात. नव्याण्णव एक्स अधिक एकशे एक वाय बरोबर चारशे नव्याण्णव आणि अगदी त्याच्या खाली दुसरं समीकरण लिहून घ्यायचं आहे एकशे एक एक्स अधिक नव्याण्णव वाय बरोबर पाचशे एक. या दोन्ही समीकरणांची आपण बेरीज करणार आहोत, म्हणून बेरजेचं चिन्ह. तर इथे नव्याण्णव अधिक एकशे एक उत्तर आलं दोनशे, चल येईल एक्स. त्यानंतर पुन्हा एकशे एक अधिक नव्याण्णव हे आले दोनशे, चल आहे वाय, आणि चारशे नव्याण्णव अधिक पाचशे एक उत्तर आहे एक हजार. आता ह्या सर्व पदांना दोनशेने भाग जातोय, म्हणून सर्व पदांना दोनशेने भागून, आता हा भाग दिल्यानंतर काय होईल, दोनशे एक्सला दोनशेने भाग दिला राहिला फक्त एक्स, दोनशे वायला दोनशेने भाग दिला राहिला वाय, आणि एक हजारला दोनशेने भाग दिला राहिले पाच. हे आहे समीकरण नंबर तीन. आता इथे आपली बेरीज झालेली आहे. त्यानंतर आता वजाबाकी करूयात. तर वजाबाकी कोणाची होईल, पहिल्या दोन समीकरणांचीच वजाबाकी करायची, म्हणून इथे लिहून घ्यायचं आहे समीकरण दोन मधून समीकरण एक वजा करू. मग ही वजाबाकी काय होईल, तर ह्या वजाबाकीसाठी आपण दोन्ही समीकरणे एकाखाली एक लिहून घ्यायची. अगोदर दुसरं समीकरण लिहूयात, एकशे एक एक्स अधिक नव्याण्णव वाय बरोबर पाचशे एक. त्याच्या खाली आपण पहिलं समीकरण लिहूया जे आहे नव्याण्णव एक्स अधिक एकशे एक वाय बरोबर चारशे नव्याण्णव. इथे आपण वजाबाकी करणार आहोत म्हणून वजाबाकीचं चिन्ह द्यायचं. वजाबाकी करताना नेहमी लक्षात ठेवायचं आहे, खालील बाजूला म्हणजेच दुसऱ्या क्रमांकावर आपण जे समीकरण लिहिलेलं आहे त्याच्या सर्व पदांच्या चिन्हांची अदलाबदल करायची आहे. त्यामुळे नव्याण्णव होतील वजा नव्याण्णव, एकशे एक होतील वजा एकशे एक आणि चारशे नव्याण्णव होतील वजा चारशे नव्याण्णव. आता ही वजाबाकी करून घेऊयात. एकशे एक मधून नव्याण्णव गेले, राहिले दोन, चल आहे एक्स. त्यानंतर नव्याण्णव वजा एकशे एक हे शक्य नाही, मग काय करायचं, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. एकशे एक मधून नव्याण्णव गेले, राहिले दोन आणि एकशे एकचं चिन्ह आहे वजा, म्हणून वजा दोन. चल आहे वाय, बरोबरचं चिन्ह. पाचशे एक मधून चारशे नव्याण्णव गेले, राहिले दोन. आता बघा, हे जे आपल्याला उत्तर मिळालेलं आहे त्याच्या सर्व पदांना दोनने भाग जातोय, म्हणून इथे लिहून घ्यायचं आहे सर्व पदांना दोनने भागून. दोनने भाग दिल्यानंतर काय होईल, दोन एक्सला दोनने भाग दिला, राहिला फक्त एक्स, वजा दोन वायला दोनने भाग दिला, राहिला वजा वाय, आणि दोनला दोनने भाग दिला, राहिला एक. तर हे नवीन समीकरण मिळालं, त्याला आपण नंबर चार देऊया. तर बघा, आपली बेरीज झालेली आहे, वजाबाकी देखील झालेली आहे. तर वजाबाकी आणि बेरीज ह्या दोन्ही क्रिया केल्यानंतर आपल्याला इथे समीकरण तीन मिळालेलं आहे आणि समीकरण चार मिळालेलं आहे. तर हे जे आपल्याला समीकरण तीन आणि चार मिळालं त्याची आता आपण बेरीज करायची आहे. तर ह्या बेरजेसाठी आपण इथे लिहून घेऊयात समीकरण तीन व समीकरण चार यांची बेरीज करू. बेरीज करण्यासाठी दोन्ही समीकरणांची मांडणी करून घेऊयात. तर अगोदर तिसरं समीकरण लिहूयात जे आहे एक्स अधिक वाय बरोबर पाच, आणि चौथं समीकरण त्याच्या खाली लिहायचं आहे एक्स वजा वाय बरोबर एक. यांची आपण बेरीज करणार आहोत म्हणून बेरजेचं चिन्ह. एक्स अधिक एक्स उत्तर आलं दोन एक्स, अधिक वाय वजा वाय यांची वजाबाकी झाली, उत्तर शून्य आलं, ते लिहिण्याची गरज नाही. त्यानंतर बरोबर चिन्हाच्या पलीकडे पाच अधिक एक उत्तर आलं सहा, म्हणून एक्स बरोबर हे सहा जसेच्या तसे आले आणि हे जे दोन एक्स सोबत होते ते गुणिले दोन होते, ते बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यानंतर त्याचं भागिले दोन झाले, म्हणून छेद दोन. इथे दोनने पूर्ण भाग जातोय, बे एके बे आणि बे त्रिक सहा, म्हणजेच एक्सची किंमत आपल्याला इथे मिळालेली आहे तीन, म्हणून एक्स बरोबर तीन आपल्याला एक्सची किंमत मिळाली. त्याला आपण बॉक्स तयार करून घेतलं. बघा इथे आपण बेरीज केली आणि बेरीज केल्यामुळे काय झालं तर एक्सची किंमत मिळाली. आता ह्याच किमतीवरून आपण वायची किंमत शोधूयात, तर त्यासाठी आपण हे क्लीन करून घेऊया. एक्सची किंमत जी आहे ती वरीलपैकी कोणत्याही एखाद्या समीकरणामध्ये ठेवली की आपल्याला वायची किंमत मिळेल. तर समीकरण तीन जे आहे ते सोपं आहे, त्यामध्येच आपण एक्सची किंमत ठेवूयात. तर इथे लिहून घ्यायचं आहे एक्स बरोबर तीन ही किंमत समीकरण तीन मध्ये ठेवू. समीकरण तीन अगोदर लिहून घेऊयात, जे आहे एक्स अधिक वाय बरोबर पाच, म्हणून एक्सची किंमत भरूयात जी आहे तीन अधिक वाय बरोबर पाच, म्हणून वाय बरोबर पाच, हे जे अधिक तीन आहेत बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यानंतर वजा तीन होतील, म्हणून वाय बरोबर पाच वजा तीन उत्तर आलं दोन. वायची किंमत देखील मिळालेली आहे. तर अशा पद्धतीने आपण हे उदाहरण सोडवलेलं आहे. बघा सुरुवातीला इतके मोठे मोठे अंक असताना कठीण वाटणारं गणित अगदी सोप्या पद्धतीने आपण सोडवलेलं आहे. तर आता आपण याची उकल लिहून घ्यायची, म्हणून एक्स कॉमा वाय बरोबर तीन कॉमा दोन ही समीकरणाची उकल आहे. जर हे उदाहरण तुम्हाला समजलं असेल तर आठवणीने व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला इयत्ता दहावीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता दहावी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.